नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे आणि मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे हे बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी मागच्या 3 ते 4 दिवसांमध्ये आपल्याला 50 ते 100 रुपयाने वाढताना दिसली आहे. आणि ही जी बाजारभाव पातळी आहे सध्या 4300 ते 4600च्या दरम्यान दिसत आहे.
दुसरीकडे बघितलं तर सोयाबीनची जी आवक आपल्याला 1.75 लाख क्विंटलच्या आसपास दिसत होती, आता ही आवक 1,60,000 क्विंटल पर्यंत खाली आली आहे. आणि जाणकारांच्या मते भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये संथ गतीने ही असणारी सोयाबीनची आवक आता टप्प्याटप्प्यानं कमी होणार. जशी जशी सोयाबीनची आवक कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळेल आणि त्यानंतर म्हणजे 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200ची तेजी आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4600 पार आणि त्यानंतर 4800 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार असेल तर माझं म्हणणं आहे की एकदाच न विकता टप्प्याटप्प्यानं विक्री करा. जसं की 4500 4600च्या भावावर 25%, 4700 4800च्या भावावर 50% आणि उर्वरित सोयाबीन जे शिल्लक आहे ते आपण आपल्या इच्छेनुसार व आर्थिक गरजेनुसार विकलं तर या तीन टप्प्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो, ज्यामुळे आपल्या ज्ञानामध्ये भर पडत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडला असेल त्यामुळे या व्हिडिओला तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.